कापडणे गावात थाळीनाद आंदोलन, शुद्ध पाण्यासाठी गावकऱ्यांचा संघर्ष उफाळला. जीएस नाईन साठी कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे तालुक्यातील कापडणे गावात आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात थाळीनादानं आकाश दणाणून सोडले. गावाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन छेडलं. गेल्या पंधरा दिवसांपासून कापडणे गावात पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे यांनी या संदर्भात तक्रार अर्ज सादर केला होता. त्यानंतर जलकुंभावर चढून शोले स्टाईल आंदोलनही झालं. दोन ग्रामसभा देखील घेण्यात आल्या, मात्र ग्रामपंचायतीकडून कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. या निष्क्रियतेविरोधात आज गावकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर थाळीनाद आंदोलन करून ग्रामपंचायत आणि प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी भूषण ब्राह्मणे, आत्माराम पाटील, बाळू नाना पाटील, जितेंद्र पाटील यांसह अनेकांनी आपलं मत व्यक्त करत ग्रामपंचायतीवर संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटलं की पंधरा दिवसात सुरू होणारा सतरा लाखांचा आरो प्लांट अजूनही बंदच आहे. ग्रामपंचायत काहीच उत्तर देत नाही. आंदोलनाचा इशारा. गावकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जोपर्यंत शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबवणार नाही आणि यापुढे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. आजच्या आंदोलनात नवल अण्णा पाटील, ललित बोरसे, मिलिंद सरदार, भट्टू वाणी, रमेश माळी, पत्रकार जिजाबराव माळी यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं पाहण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कापडणेकरांच्या आवाजाला न्याय मिळतो का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
केली आहे. एकदम जे ज्या समस्या आहेत सर्व मांडल्या गेल्या आहेत. पण मला या गोष्टीचं नवल वाटतं, एवढे आंदोलन होऊन सुद्धा आपले पालकमंत्र्यांचं लक्ष नाही किंवा सीओ सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालायला तयार नाही किंवा कलेक्टर साहेब लक्ष घालायला तयार नाही. ही मोठी शोकांतिका आहे की हे आंदोलन त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही का? एवढ्या टीव्हीत बातम्या चालू आहे, वर्तमानपत्रात बातम्या चालू आहे, ग्रामसेवक त्यांच्या पद्धतीने काम करतायत, बॉडी म्हणजे माझी मिसेस पण आहे, पण ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. कोणतीही सिरियसपणा किंवा गांभीर्य या गोष्टीमध्ये दिसत नाही. भ्रष्टाचार समोर स्पष्ट दिसतोय, तरी सुद्धा या गोष्टीमध्ये कोणी काही करायला तयार नाही. ते पाईप वर टाकून दिलेले आहेत, अक्षरशः वर टाकून गटरीमध्ये नदीला जर पाणी आलं तर ती पाईपलाईन अख्खी वाहून जाईल, तरी सुद्धा त्या गोष्टीमध्ये कोणी लक्ष घालायला तयार नाही. एवढी प्रतिक्रिया माझी आहे आणि या गोष्टीकडे लक्ष द्यावं, या गोष्टीचा वाप
एक मिनिट. ज्यांनी आबा ज्यांनी योजना मंजूर करून आणलेली, ज्यांनी योजना मंजूर करण्याचं श्रेय घेत आहेत, ते का बरं येत नाही तिथं?
हा
जे घेत असतील, जे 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 लोक श्रेय घेत असतील
तेच गोष्ट आहे. आता ज्यांनी श्रेय घेतले त्यावेळी तर मोठाले बॅनर लावले त्यांनी, आता कसं काय ते पुढे येत नाहीये?
ते.
कमिशन कमिशन खायली ना होते, कमिशन खायचे आणि घर झोपेलेत ना.
तीन कोटी रुपये काढले गेले,
कमिशन काय तो ते बोलता विकास पुरुष होतात ना, आता लायना देते भलावाना
पण या गोष्टीत कोणीच दखल घ्यायला तयार नाही. मला मला नवल वाटतं की सीओ साहेबांनी या गोष्टीत प्रचंड लक्ष द्यायला पाहिजे होतं.
ना. पन्नास पन्नास लाख रुपया कमिशन काही नाही घर झोपेले त्या त्या आराम करत आणा मैदान मा.
तिच्यासाठी हे आंदोलनकर्त्यांनी बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करून राहिले. आता सुद्धा जे आंदोलन कापडण्यात झालं शिवाजी चौकात, त्या आंदोलनाला फार लोकांनी प्रतिसाद दिला व यापुढे सुद्धा ही जल जीवन योजना ग्रामपंचायत सदस्यांनी आणि ठेकेदार यांनी जर जलशुद्ध पाणी चांगलं केलं नाही, याच्या आधी हे सर्व गावातली मंडळी आंदोलन करते, पूर्ण आग्रा रोड जाम करेल व नंतर कलेक्टर कचेरीवर सुद्धा हजारोच्या संख्येनं या गावातले लोक या ठिकाणी येतील आणि त्या.
भरपूर आंदोलन झाले आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे कापडण्यात आंदोलनाचा काहीच फायदा होत नाही, हे सर्व मॅनेज होतील असं. पण मी तुम्हाला सांगतो, मागचे हे जे दोन आंदोलन झाले त्याचा फायदा काय झाला? आपलं देवबाण्या धरणात आपलं पाणी आरक्षित आहे, तरीही संबंधित प्रतिनिधी ते देवबाण्याने नाकार दिल्यावर ते जामफळ धरणात गेले. तर आम्ही त्या दिवशी ग्रामसभेत इंजिनियरांना विचारलं, इंजिनियर साहेब, जर देवबाण्या धरणातलं पाणी आपल्याला मिळालं तर याची आपल्याला पानपट्टी किती, आणि जर तेच पाणी आपल्याला जामफळ धरणातनं मिळालं तर त्याची पानपट्टी किती? तर त्या दिवशी इंजिनियरांनी सांगितलं, जर तुम्हाला देवबाण्या धरणाचं पाणी मिळालं तर नऊशे रुपये आपली पानपट्टी आपल्याला आकारली जाणार आहे, आणि तेच पाणी जर आपल्याला जामफळमधनं मिळालं तर आपल्याला साडेतीन हजार रुपये. मग हा एवढा प्रतिपर हा त्या दिवशी आपण त्यांना सांगितलं, मग हा जो बोजा होता हा सर्वसामान्य ग्रामपंचायतच्या माध्यमातून कापडणेकर जनतेवर येणार होता. दोन हजार कुटुंब आहेत. तर ग्रामसभेचा फायदा काय झाला, आंदोलनाचा फायदा काय झाला, तर आपण यांचे कापडणेकरांचे सव्वीसशे रुपये प्रति कुटुंबाचे वाचवले, हा मोठा एक फायदा झाला. म्हणून असं कोणी म्हणू नका की आपला या आंदोलनात काहीच फायदा होणार नाही, काहीच होणार नाही. सर्वांनी आंदोलनात सहभागी घ्या. आणि आंदोलन खरं तर अगोदर लोकप्रतिनिधींचं कर्तव्य होतं की त्यांनी अगोदर विरोध करायला पाहिजे होता की देवमानाचं पाणी का नाही. इथं पण लोकप्रतिनिधींनी काही न करता सर्वसामान्य जनतेला या आंदोलनात सहभागी होता होत आहेत. म्हणून याच्या पुढेही जर शुद्ध पाणी मिळालं नाही तर कापडणेकर अधिक तीव्रतेने हा लढा उभा करतील. आणि तुम्हाला सांगतो, ही समोर पाण्याची टाकी झाली आहे, या पाण्याच्या टाकीला दोन महिने पाणी सुद्धा मारलं गेलं नाही. एवढं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. तो स्लॅब सुद्धा पूर्णपणे तो असं कोसळेल का काय असं वाटतंय. म्हणून आपल्या संबंधित सर्व कापडणेकर करांना विनंती आहे की तुम्ही आंदोलनात सहभागी घ्या. आपण एक दबाव तंत्र टाकू त्यांच्यावर, आणि जे चाळीस टक्के काम राहिलं आहे ते चाळीस टक्के काम आता ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे. गावात एक वर्ष अगोदर त्यांनी पूर्ण चांगले कॉन्क्रीटचे रोड खोदले आणि अजून पाईपलाईन सुद्धा त्याचा कुठलाही टाळा नाही. म्हणून आपण त्यांना सर्वांना जाब विचारू आणि आंदोलन असंच पुढे चालू ठेवू जोपर्यंत आपल्याला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत.
पाण्यासाठी जनतेला न्याय मागण्यासाठी किंवा शुद्ध पाण्यासाठी आंदोलन करावं लागतंय, हे कापडणे गावाचं दुर्दैव आहे. कारण या गावामध्ये या गावाची जनता, पक्ष कुठलाही असो, सरपंच असो, सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, झेडपी सदस्य असो, आमदार असो, खासदार असो, हे प्रतिनिधी निवडण्यासाठी जनतेपुढे येतात आणि तुमच्या काय समस्या आहेत त्या मांडा आणि आम्ही त्या पूर्ण करू. मग आता हे सगळे बॉडी असेल किंवा जे जे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत, एवढे आंदोलनं चालू आहेत, गावाला जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून शुद्ध पाणी मिळत नाही आणि गावाचं आरोग्य धोक्यात आहे. एवढे मोठे तीन कोटी पंच्याऐंशी लाखाची लाखाची योजना अण्णासाहेब जवा पाटलांनी मंजूर केली होती, ती पण बंद पडली. आता आठ ते नऊ कोटीची योजना आहे, ही पण योजना आली, हिचंही पाणी गावाला मिळत नाही. पण या योजनेला त्यांचं काम किती झालेलं आहे, किती किलोमीटर पर्यंत केलेलं आहे, किती पाईप बुनले आहेत, किती बिलं आले, याचा हिशोब आजपर्यंत जनतेला कळलेला नाही. हा हिशोब जनतेला कळायला पाहिजे की निधी कुठून आला, कसा आला आणि त्याचं काम किती झालेलं आहे, किती शिल्लक उरलेले आहे. का त्या उरलेले पैसे बँकेत पडले आणि त्या व्याजावर हे सगळे मजा मारतात बुवा काढून आणि जनतेचं काम करायचं नाही, मला अशी शंका आहे. कारण जो निधी मंजूर आहे ना, मग तो पैसा पडलेला आहे, तुम्ही काम का करत नाही? दुसरी गोष्ट, लोक पाईपलाईन जमिनीतून जात आहे देवबाण्याला आणि दोन चार शेतवाले किंवा देवबाणीवाले मंजूर होऊ देत नाही. म्हणजे या शासनाच्या पुढे काय ते मोठं गाव आहे का? त्याच्यामुळे काय गेली नाही ती लाईन, काय पाणी मिळत नाही लोकांना? या न्यायासाठी हे गाव आंदोलनात उतरलेलं आहे आणि कुठलाही प्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, जर या गावाची दखल घेतली नाही तर त्याला गावात घुसू दिलं जाणार नाही. कारण गावाला जोपर्यंत स्वच्छ पाणी मिळत नाही तोपर्यंत गावकरी गावासाठी सर्व पत्रकार बांधव आणि सर्व समाजातील संपूर्ण ग्रामस्थ या आंदोलनामध्ये सामील होतील आणि झालेले आहेत आणि हा लढा पुढेही चालू राहील.
सगळ्यात.
असं म्हणणं आहे की आमचा आपल्याला देवभाने धरणामधून पाणी बारा इंची पाईपलाईन जाऊ देत नाहीये आणि ती पाईपलाईन जाऊ देत नसल्यामुळे आम्ही असा विचार करतोय ग्रामपंचायत की आम्ही ते डायरेक्ट जामफळ धरणाला जोडावी. आणि इंजिनियरचं असं म्हणणं आहे की जर आपण जामफळ धरणाला ती पाईपलाईन घेऊन गेलो तर आता प्रत्येक कुटुंबाच्या किंवा प्रत्येक व्यक्तीच्यावर पाणी भार म्हणून किमान साडेतीन हजार रुपये हा खर्च पडणार आहे. हा खर्च परवडणार आहे का आपल्याला? हा, म्हणून आम्ही ग्रामसभेमध्ये सर्वांच्या सहमतीने सांगितलं की आमचं जे पाणी आरक्षित आहे ते आरक्षित पाणी ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने देवभाने धरणामधूनच ती पाईपलाईनची व्यवस्था करावी.
असं उभं राहणार, आता उभं राहणार, आता काय उभं राहणार, असं उभं राहणार लाईन मध्ये.
सहा इंची जिथून आहे तिथून आणि पुढे बारा इंची जोडून ते कार्यान्वित करावी. म्हणजे आंदोलनाचं पहिलं यश आपलं आहे की जे साडेतीन हजार रुपये आपल्यावर पडणार होता बोजा, तो आपण कुठेतरी थांबवलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे जे योजना आलेल्या आहेत विविध, या योजनांमध्ये जी दिरंगाई चालू आहे ती या आंदोलनाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. म्हणजे पाईपलाईन गावामध्ये पूर्ण झालेली नाहीये, बाकी ठिकाणी पाईपलाईन टाकलेली ती पाईपलाईन अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. असे जे सर्व मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे समोर आलेल्यामुळे आपल्याला या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप मिळालेलं आहे. आणि मागच्या वेळेस पाण्याच्या टाकीवर जे शिष्टमंडळ ग्रामपंचायतीचं आलेलं होतं, तर शिष्टमंडळाने आम्हाला ग्वाही दिली होती की आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जो फिल्टर प्लांट सतरा लाखाचा काढलेला आहे आणि तो आता जिल्हा परिषद मध्ये पडून आहे, तो आम्ही कार्यान्वित करू बा. पण आम्ही मला काल पत्र आलेलं होतं, त्या पत्रामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या लोकांनी असं म्हटलेलं होतं की सदर प्लान आपण कार्यान्वित करावा, पण त्यांचं तोंडी उत्तर असं आहे की सदर फिल्टर प्लान हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, तो जर तुम्ही रिपेअर करायला गेले तर तुमच्या तेवढ्याच पैशामध्ये नवीन फिल्टर प्लान बसून जाईल, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तो सतरा लाख देखील आपले पाण्यामध्ये गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये अजून एक अफवा पसरली की दुसरी ग्रामसभा जी रविवारी झाली, त्या ग्रामसभेनंतर गावात एक चर्चा सुरू झाली की समितीचे लोक किंवा जे आंदोलन करते हे मॅनेज झाले. म्हणून हे आपल्याला गावाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारे मॅनेज होणार नाही. जोपर्यंत गावाला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. म्हणून ग्रामपंचायतीला आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी आजचं हे आमचं थाळीनाद आंदोलन आहे.